नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, शशांकला इकडे झोप येत नसते. अप्पूच्या आठवणीने तो खूपच बेचैन झालेला असतो. शशांकला त्यांचं घर गेल्यानंतर अप्पू कशी त्यांच्याबरोबर खंबीरपणे उभा होती, त्यानंतर वरुणला अप्पूचा लागलेला लळा हे सगळं काही आठवत असतं. दुसरीकडे अप्पू देखील शशांकच्या फोटोकडे पाहत असते आणि रडत असते. अप्पूला शशांकच्या बाबतीतल्या त्या सगळ्या वाईट आठवणी आठवत असतात. दादाला अटक झाल्यानंतर त्याने अप्पूलाच दोषी धरलं होतं. नेत्राच्या पतंगामध्ये नेत्राला त्याने विजयी केलं होतं आणि सेमिनारच्या वेळी नेत्राचं शशांकसोबतचं बोलणं हे सगळं आठवत आता अप्पू ही खूपच दुखावली गेलेली असते आणि ती रडत असते. शशांकच्या गैरसमजतामुळे आता अप्पूला सर्व काही वाईट आठवणी आठवत असतात. तर इकडे शशांकला अप्पूच्या सर्व गोड आठवणी आणि तिचं हसू हे सगळं आठवत असतं. तर इकडे आता सुहा आणि विटू बाबा हे खूप काळजीमध्ये असतात. सुहा म्हणत असते, तिकडे फंक्शनमध्ये नक्कीच काहीतरी झालं असणार आहे आणि शशांक आपल्याशी काहीच बोलत नाही. तुम्ही कौशिकदांशी फोन करता का? तिकडे काय झालं आहे हे अप्पूने नेमकंच त्यांना सांगितलं असणार आहे. तर आता विटू बाबा हे डॉक्टर कौशिकांना फोन करतो. विटू म्हणत असतो, मी एवढ्या रात्रीचा अचानक असा फोन केला त्याबद्दल सॉरी, पण अप्पू तुमच्याकडे निघून आली त्यामुळे आम्ही काळजीत होतो. ती तुमच्याशी काही बोलली का? डॉक्टर कौशिक म्हणत असतात, मी तिच्याशी बोललो पण ती काहीही सांगण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये. मला असं वाटत आहे शशांक बरोबर ती ज्या फंक्शनमध्ये होती ना तिकडेच खूप ती हर्ट झाली आहे. जेव्हा ती अशी खोलवर दुखावली जाते ना तेव्हाच ती खूप गप्प गप्प असते असं सांगू लागतात. तेव्हा विटू म्हणत असतो, मी शशांकला उद्या तुमच्या घरी पाठवू का? डॉक्टर कौशिक म्हणत असतात, नाही, कारण अंजलीचा आणि शशांकचं इक्वेशन चांगलं नाहीये. शशांकचा अपमान झाला तर तो मला आणि अप्पूला बघवणार नाही. मी उद्या अप्पूला समजावील आणि तिला तिकडे घेऊन येईल. त्यावर विटू ठीक आहे म्हणतो आणि फोन ठेवून देतो. सुहा म्हणत असते की अप्पूच्या या नाराजीचं कारण ही नेत्रा आहे. ही नेत्रा जोपर्यंत इथे आहे ना तोपर्यंत ही त्या दोघांना सुखाने संसार करून देणार नाही. नेत्राला इथे थांबवण्याचा निर्णय हा दादांचा आहे. सारिकाताई सुद्धा दादांना गळ घालून गेलेल्या आहेत. या नेत्राचं करायचं तरी काय अशा काळजीत पडलेल्या असतात. तर इकडे नेत्रा ही खूप खुश झालेली असते. नेत्रा म्हणत असते, तुझं शशांकवरती खरं प्रेम आहे म्हणूनच विजय झालेला आहे. ती अपूर्वा या घरामध्ये येणार नाही, मी तिला चांगलीच ओळखते. शशांकला सोडून जाण्याचा निर्णय तिने स्वतः घेतला असेल तर ती पुन्हा येणार नाही आणि ती पुन्हा कधीही इकडे येणार नाही याची खबरदारी मी आता घेईल. नेत्रा आता रात्रीच अंजलीला फोन करते आणि अंजली म्हणत असते, एवढ्या रात्री का फोन केला आहेस? नेत्रा आता अंजलीला म्हणत असते की मला तुझं अभिनंदन करायचं होतं आणि स्वतःचं कौतुक सुद्धा करून घ्यायचं होतं. नेत्रा म्हणत असते, मी माझं काम केलेलं आहे, आता तुझा टर्म आहे.
असं सांगत असते. आता अंजली म्हणत असते, तू मला काही सांगण्याची गरज नाहीये, माझ्या मुलीला मला इकडे कसं आणायचं हे मला चांगलंच माहीत होतं असं नेत्राला ऐकत असते. आता नेत्रा म्हणत असते, ठीक आहे, पण आता ती तिकडे आली आहे ना, आणि हो मी ह्या कानिटकरांना चांगलंच ओळखते. आता यांच्यामधीलच कोणतरी फोन करणार आणि बाळाचं कारण सांगणार. तिला आता बाळाचं कारण सांगितल्यानंतर तिला इमोशनली ब्लॅक करणार आणि अप्पू स्वतःचा निर्णय बदलणार असं चिडूनच अंजलीला सांगत असते. अंजली म्हणत असते, असं काही सुद्धा होणार नाही, त्या कानिटकरांची सावली सुद्धा अप्पूवरती आता पडून देणार नाही. अप्पूच्या मनावरती आता तडा गेलेला आहे आणि त्याचं भगदाड कसं करायचं ते मी बघते असं सांगून नेत्रा आता फोन ठेवते. आणि इकडे नेत्रा ही खूपच खुश झालेली असते. दुसऱ्या दिवशी आता अंजली ही अप्पूला नाश्त्यासाठी सँडविच घेऊन येते. अप्पू म्हणत असते, तुला दुसरं काही बनवता तरी येतं का? तिकडे कानिटकरांच्या घरी आम्ही किती वेगवेगळा नाश्ता करतो, कधी उपीट कधी घावण. अंजली म्हणत असते, तुझं कानिटकर पुराण संपलं का असा टोमणा मारते. डॉक्टर कौशिक आता ती कायम कशी चुकीची आहे हे तिला ऐकवत असतात. अंजली म्हणत असते, मी कशी चुकीची आहे ते आपण नंतर बोलूया, आधी आपण अप्पूबद्दल बोलूयात. अप्पू आता म्हणत असते, पण आपण काय बोलूयात? डॉक्टर कौशिक आता अप्पूला सांगू लागतात, एक बाप म्हणून मी तुला जे काही सांगत आहे ते तू नीट ऐक. मी तुमचं लग्न लावून चूक केली आहे, पण तुला शशांक सारखा नवरा आणि कानिटकरांसारखी फॅमिली कधी सुद्धा मिळणार नाही. लग्न हे नवरा बायकोंचं नातं नसून ते दोन कुटुंबांना एकत्र जोडण्याचं पवित्र बंधन असतं असं अप्पूला समजावत असतात. अप्पू म्हणत असते, पण त्या नात्यामध्ये प्रेमच नसेल तर? अप्पू म्हणत असते, सर खरंच माझ्यावरती खूप प्रेम करतात असं म्हणते आणि गप्प होते. डॉक्टर कौशिक म्हणत असतात की तरीही तुला तिकडे जावं वाटत नाही, मग यामध्ये काहीतरी कारणच असेल ना? अप्पूही आता मनाशीच म्हणत असते, बाबा तुला मी कसं सांगू, माझं जरी प्रेम हे खडूसवर असलं तरी खडूचं प्रेम हे नेत्राताईवरती आहे आणि तो जर तिच्याबरोबर सुखी असला तर मला ते घर सोडावंच लागेल अशी विचार करत असते. आता डॉक्टर कौशिक अप्पूला सांगत असतात, लग्न झाल्यानंतर मुलीचं माहेर संपलं असं समजणारा बाप मी नाही. तू ठरवलं आहेस ना तुला तिकडे जायचं नाही, मग तू तुझ्या निर्णयावरती अगदी ठाम राहा. अंजली म्हणत असते, तू आता इथेच राहा आणि ती खूप खुश झालेली असते. डॉक्टर कौशिक अंजलीला गप्प करतात आणि अप्पूला म्हणत असतात, तू जो काही निर्णय घेशील तो मला मान्य आहे, मी तुझ्या पाठीशी उभा राहील, पण तू असं तळ्यात मळ्यात करू नकोस, तू अगदी ठाम निर्णय घे. तेव्हा अप्पू विचार करत म्हणत असते, बाबा मला कानिटकर वाड्यामध्ये परत जायचं आहे. अप्पू असं म्हणल्यावर आता अंजलीला धक्काच बसतो आणि अंजली म्हणत असते, तू आत्ताच हो म्हणली ना इथेच राहायचं आहे म्हणून, आणि असं म्हणून कसं चालेल, तू तिकडे गेली आणि त्या बायकांनी परत तुला अडकवलं तर, त्यामुळे मी तुला तिकडे जाऊनच देणार नाही असं बडबडत असते.
इकडे अप्पू आता अंजलीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते आणि डॉक्टर कौशिकांना म्हणत असते, आपण जाऊयात. अंजली आता तिथून चिडून निघून जाते. तर इकडे डॉक्टर कौशिक हे अप्पूला घेऊन आता कानिटकरांच्या घरात येतात. अप्पूला पाहून नेत्राच्या तोंडावरचा रंगच उडलेला असतो. तर सुमी जाते आणि अप्पूला प्रेमाने मिठी मारते. अप्पूला म्हणत असते, मला माहीत होतं अप्पू तू येणार म्हणून, आणि डॉक्टर कौशिकांना ती thank you म्हणत असते. तितक्यातच तिथे आता माई येतात आणि माईंना अप्पूला पाहून खूपच आनंद झालेला असतो. त्या आता सगळ्यांना खाली बोलवतात आणि प्रेमाने आता अप्पूला भेटतात. सुहा म्हणत असते, अप्पू मी तुझ्यावरती खूप रागवलेली आहे, तू अशी कशी काय इथून निघून गेली? आता सुहाही सुमीला शशांकला बोलवण्यासाठी पाठवते. माई म्हणत असतात, तू आधी वरुणला भेट, तो तुला टकामका शोधतोय असं म्हणत असतात. अप्पू आता इथे शांतच असते. तर माई म्हणत असतात, नेत्रा जा वरुणला घेऊन ये जा. नेत्रा म्हणत असते, तो आत्ताच झोपलेला आहे. नेत्रा अप्पूला म्हणू लागते, तू फोनवर आत्ताच सांगत होती ना तू परत येणार नाही म्हणून, तुझ्यामुळे सरांना खूप त्रास झालेला आहे, तुम्ही सगळे मिळून सरांना किती बोललात. तेवढ्यातच तिथे शशांक येतो आणि शशांक म्हणत असतो, तो आम्हा नवरा बायकोंमधला प्रश्न आहे आणि नेत्राला शांत करतो. शशांक हा डॉक्टर कौशिकांचे आभार व्यक्त करतो. अप्पू म्हणत असते, मला एकांतामध्ये शशांक बरोबर बोलायचं आहे. तेव्हा सुमी म्हणत असते, हो जा, काहीतरी तुमचं सिक्रेट असणार. शशांक आणि अप्पू आता जायला निघतात. तेवढ्यातच नेत्रामध्ये येते आणि म्हणत असते, तुला कानिटकर घरचे नियम माहीत नाहीत का? कानिटकरांच्या घरामध्ये सिक्रेट असं काहीच नसतं, त्यामुळे तुला जे काही बोलायचं आहे ते सगळ्यांसमोर बोल असं सांगत असते. शशांक म्हणत असतो, तो अधिकार तुला कोणीही दिलेला नाहीये, त्यामुळे तू जरा गप्प बस असं सांगत असतो. आणि तो अप्पूचा हात पकडत चला पुरळ आपण जाऊयात असं म्हणून तो आता तिला घेऊन जातो. पण शशांकने तिचा हात पकडलेला तिला आवडत नाही आणि ती तिचा चेहरा वेडावाकडा करते आणि शशांकने धरलेला हात ती सोडवते. ते पाहून सगळ्यांनाच आता आश्चर्य वाटत असतं. तर इकडे आता नेत्राला फार आनंद झालेला असतो. शशांक हा आता अप्पूकडे पाहतच असतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अप्पू ही तिच्या बॅग घेऊन खाली आलेली असते. अप्पू म्हणत असते, मी हे घर सोडून निघालेली आहे. सुहा आणि माई तिला आता समजू लागतात, पण अपूर्वा म्हणत असते की माझा निर्णय आता झालेला आहे, तो आता बदलणार नाही असं स्पष्टपणे सांगते. अशीच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.